सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना, दादांना आणि माझ्या गोड मावशींना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचे मेसेजेस होते की शीतलताई श्रावण महिन्यामध्ये किंवा मार्गशीर्ष महिना येतोय आणि आम्ही जॉबला जातो आणि अखंड दिवा एकदम सुरक्ष सुरक्षित असा नाही का घरामध्ये असावा, तर असा दिवा कोणता आहे का जो अखंड चालेल. त्याचबरोबर नवरात्रासाठी सुद्धा हा अखंड दीप तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर आपण हा अखंड दीप खास बनवून घेतलाय तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार. भरपूर ताईंचे मेसेजेस होते की शीतलताई अखंड दीपचं पूजन आणि अखंड दिवा तुम्ही सुद्धा आणा. तर हा जो अखंड दीप आहे तो पहिला श्वेता प्रभू देसाई ताई म्हणून आहेत मुंबईच्या, त्यांचं पहिलं बुकिंग झालंय आणि त्याच ताईंच्या दिव्याची विधिवत मी पूजा करून तुम्हाला दाखवणार आहे. श्वेता प्रभू देसाई ताई, तुम्ही पहिली ऑर्डर केल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. कारण बघा कसं असतं ना, मी व्हिडिओची तयारी केली आणि ताईंचा पेमेंट आला तर श्वेता प्रभू देसाई ताई त्यांच्या दिव्यापासून आपण ह्या कार्याचा शुभारंभ करणार आहे, जो की अखंड दिवा आहे नवरात्रासाठी, मार्गशीर्ष महिन्यासाठी. बघा आपण आता मी कसं घरामध्ये पूजा करून मी इथं शॉपमध्ये येते तर तो चोवीस तास किंवा अखंड राहण्यासाठी तो मी प्रज्वलित करत असते. तुम्ही जॉबला जा किंवा कुठं एखाद्या बाहेरगावी गेला तर भीती नाहीये त्याची, कारण तो अखंड दीप आहे आणि व्यवस्थित आहे, सुरक्षित आहे. तर तुम्हाला आता अखंड दीप कोल्हापूरच्या महालक्ष्मी आई साहेबांच्या दर्शनाने ह्या दिव्याचं पूजन आपण करणार आहे. तर चला सर्वप्रथम आपण आई साहेबांना हळदी कुंकू लावून घेऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर अखंड दीप बघा इथं आपण प्रज्वलित करणार आहे, त्यासाठी तयारी केलेली आहे. तर तुम्हाला आता अखंड दीपचं पूजन बघायला मिळेल. श्वेताताई प्रभुदेसाई ज्या ताई घेतील त्यांचं विधिवत पूजन करून आम्ही तुम्हाला देऊ. तर बघा अखंड दीपसाठी आपण छान अशी फुलं वगैरे टाकून घेतलेली आहेत. तर अखंड अखंड दिव्याची डिश अशी येते अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ही अखंड दिव्याची अशी डिश आहे बरं का, ह्याच्यावरती आपण हा अखंड दीप प्रज्वलित करणार आहे. तर श्वेता प्रभू देसाई ताईंचा आहे. आता तुम्ही विचार कराल की ताई हा डिश आणि दिवा वेगळा झालाय का, किंवा कारण कसं आहे की हे कुरिअरमध्ये बघा हे आपण बनवून घेतलेले आहेत, तर हे असं निघू नये, एकमेकाला साईडला होऊ नये म्हणून त्यांनी असं आम्हाला चिटकून दिलं होतं, पण हा आपण आल्यानंतर असं वेगळा केलेला आहे. तर हा अखंड दीप आहे, त्याची डिश आहे, आपण हळदी कुंकू लावून अलंकृत करून घेऊया, कारण नवरात्रासाठी आपल्याकडे हा आलेला आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिवपूजिते शंखचक्र गदाहस्ते. थोड्याशा मी अक्षता सुद्धा टाकलेल्या आहेत, कारण नवीन आपण दीपचं पूजन करतो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करा. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला तेल, तुम्ही तिळाचं वगैरे तेल घालू शकता किंवा तुमच्याकडे जे तेल असेल ते तुम्ही घालू शकता. तूपसुद्धा, पण तूप काय होतं आळतं, त्यामुळे तेलाचा तिळाचा तुम्ही दिवा हा लावू शकता. तर ह्याच्यामध्ये तेल बघा भरपूरसं बसतं. तर ह्याच्यावरती आता आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबत बघा त्याच्यामध्ये मी तेलसुद्धा टाकणार आहे. तर विधिवत ह्या दिव्याचे आपण पूजन करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हळदी कुंकू लावूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर बघा आपण ह्याच्यामध्ये आता तेल टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये भरपूरसं तेल बसतं बरं का, एक अर्धा किलो म्हटलं तरी काय हरकत नाही, एवढं तेल ह्याच्यामध्ये बसतं. आणि ह्याची वात कमी जास्त ज्योत करता येते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर हा अखंड दीप आहे तो श्वेताताई प्रभुदेसाई मुंबई, त्या ताईंचा हा दिवा आहे. त्या ताईंनी पहिलं बुकिंग आपल्याकडे दिव्याचं केलंय आणि दिवे लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो दिवा आहे तो कमी जास्त सुद्धा तुम्हाला करता येतो. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघू शकता अशा प्रकारे आपण हा दिवा प्रज्वलित केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या दिव्याची ज्योत कमी जास्त आहे बघा, तुम्हाला अशा प्रकारे करता येते. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही ह्याची ज्योत सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघा ह्या दिव्यावरती ठेवण्यासाठी असं काचेचं एक आपल्याकडे अजून एक आहे, ह्याच्यावर तुम्हाला हे दिव्यावरती ठेवायचं आहे. बघा हे सुद्धा एक रिंग मिळते, हे सुद्धा दिव्यावरती आपल्याला ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे दिवा हा प्रज्वलित मी केलेला आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यावरती आपल्याला रिंग ठेवायची आहे. त्याच्यानंतर एक काचेचं आपल्याकडं त्याच्यावरती ठेवण्यासाठी सुद्धा सेफ्टीसाठी आहे. हे बघा बाऊल टाईप आहे. असा हा आपला अखंड दीप आपण प्रज्वलित केलेला आहे. तर किती छान वाटतो बघा हा अखंड दीप प्रज्वलित केल्यानंतर. खूप सुंदर आणि छान दिसतो हा अखंड दीप प्रज्वलित केल्यानंतर. तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा हा सुंदर असा अखंड दीप नक्की ऑर्डर करा. क्वालिटी एक नंबर आहे. आपण हा खास कस्टमाइज करून बनवून घेतलेला आहे. ज्या ताईंना हा अखंड दीप हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा दिवा जो आहे तो तुम्हाला कमी जास्त सुद्धा करता येतो. हे बघू शकता, ह्या प्रकारे तुम्ही असा मी जास्त केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम ह्याची ज्योत जी आहे ती एकदम कमी करू शकता तुम्ही. आणि हा अखंड आहे नवरात्रामध्ये, गौरी गणपतीमध्ये, गणपती बाप्पासमोर किंवा अगदी तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे भेट द्यायचा असेल तरीसुद्धा चांगला आहे, कारण दीपदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं मानलं जातं. त्याचबरोबर बघा, ताईंनी आपल्याकडे वीस पर्स खरेदी केलेले आहेत. त्या वीस पर्सची सुद्धा आज विधिवत मी पूजा करणार आहे. तर हा अखंड दीप कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि हा सुंदर असा अखंड दीप तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे वेदाचा सांब्राणी गुगुळ धूपकोन आलेला आहे. तो धूपकोन आपल्याला ह्याच्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. ज्या ताईंची वीस पर्सची ऑर्डर आहे त्यांचं नावसुद्धा तुम्हाला सांगेल. हे बघा, वेदा प्युअर सांब्राणी धूपकप हा सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी दूर होते. वेदाचा शुद्ध प्युअर सांब्राणी धूपकप तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर वेदाचा सांब्राणी गुगुळ धूपकप धूपकोन ऑर्डर करू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हा असा आहे प्युअर शुद्ध बघा वेदाचा आहे आणि खूप छान क्वालिटीचा आपल्याकडे हा धूपकोन मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. क्वालिटी तुम्हाला माहिती आहे आपल्या प्रोडक्टची, एक नंबर क्वालिटीचे प्रोडक्ट फक्त आपल्याकडे मिळतात आणि ओरिजिनल आहेत, त्याचबरोबर नॅचरल आहेत, कोणताही त्रास वगैरे होणार नाही ह्याची गॅरंटी मी नेहमी देते, कारण आपले प्रोडक्टच एवढे चांगले आहेत की कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. गुगुळचा बघा सांब्राणी धूपकोन आहे वेदाचा, खूप सुंदर छान क्वालिटीचा आहे. धूपदाणीसुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा, ज्या ताईंनी आपल्याकडे पर्स घेतलेले आहेत, एकूण वीस पर्सची ऑर्डर केली ताईंनी, त्याचबरोबर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना त्यांना त्या पर्स द्यायच्या आहेत आणि त्यांची एक इच्छा होती की शीतलताई तुम्ही विधिवत पूजा करून मला त्या पर्स पाठवून द्या. तर बघा, कोल्हापूर आईच्या साक्षीने आपण हे सुंदर असं दीपपूजन अखंड दिव्याचं केलेला आहे. ज्या ताईंना हा अखंड दिवा हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्या ताईंचं नाव आहे, ज्यांनी वीस पर्सची ऑर्डर दिली त्यांना त्या पर्स गिफ्ट द्यायचे आहे. त्यांचं नाव आहे शिवानी शुभांगी वावरे. शुभांगी वावरे थिरूर ना, शिरूर.
शिरूर.
शुभांगी शुभा शुभांगी वावरे थिरूर असं थिरूरच्या आहेत त्या, शिरूरच्या ताई आहेत आणि त्यांचं नाव आहे शुभांगी वावरे.
वावर.
तर शिरूरवरून ताईंनी एवढ्या मोठ्या पर्सची ऑर्डर दिलेली आहे. त्यांना नातेवाईकांना गिफ्ट द्यायचं आहे. तर सगळ्या ताईंच्या पर्सची आपण आज विधिवत पूजा करणार आहे आणि त्या पर्स ताईंना देणार आहे आपण कुरिअरच्या माध्यमातून. कारण रिटर्न गिफ्ट वगैरे देण्यासाठी किंवा एखाद्याला भेट देण्यासाठी पर्स हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्हाला सुद्धा कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही ही पर्स देऊ शकता. तर ह्या अशा ताईंच्या पर्स आहेत. त्याचबरोबर बघा, जर्मन सिल्वरचा हा जो तुम्ही बघताय गडू पूजेसाठी वगैरे गणपतीच्या तुम्ही घेऊ शकता. प्युअर जर्मन सिल्वरचा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर ताईंच्या पर्सची आपण विधिवत पूजा करणार आहे. तर ताईंच्या एकूण वीस पर्स आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तो कपडा घ्या, इकडून जाऊ आपण निळ्या कलरचा. तर बघा, ताईंच्या पर्सची विधिवत पूजन आपण करणार आहे. तर पहिली पर्स आपण माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवू. सर्वांच्या घरामध्ये बरकत नांदू दे. त्याचबरोबर ताई ज्यांना भेट देत आहेत त्यांचं सुद्धा कल्याण होऊ दे आणि त्यांना सुद्धा माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळू दे. तर सर्व पर्स ताईंची आपण विधिवत पूजा करून देणार आहे ताईंना. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा, थांबा तिथं. ताईंच्या सगळ्या पर्सची विधिवत पूजा झालेली आहे. तर ताईंनी खूप खूप तुमचं ताई धन्यवाद आणि आभार की तुम्ही पर्सची एवढी मोठी ऑर्डर केली. तर बघा, शुभांगी वावरे थिर शिरूरच्या ताईंची बघा पर्सची विधिवत पूजा केलेली आहे. कारण ताईंना ह्या पर्स ज्या आहेत त्या त्यांना भेट द्यायच्या आहेत त्यांच्या नातेवाईकांना. आणि त्यांची एक इच्छा होती की ताई तुमच्या हातून पर्स पूजाविधी करून द्या. आता पर्सचा अनुभव तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल की पर्स दिल्यामुळं त्यांच्या पर्समध्ये बरकत टिकू लागली आणि त्यांचे स्वतःचे स्वानुभव आहेत बरं का. तर भरपूरशा ताईंचे चांगले अनुभव आहेत पर्स पर्सबद्दलचे. तुम्हाला सुद्धा असे छान छान अनुभव येतील. आता हिची काही किंमत खूप नाही आहे, आणि फक्त दोनशे वीस रुपयाला तुम्हाला ही पर्स मिळते, पण त्या पर्समध्ये बरकत टिकून राहते, कारण माता लक्ष्मीच्या साक्षीने आणि कृपेने आपण सर्वांसाठी सामुदायिक सेवा करून ती पाठवतो. कारण कोणती गोष्ट बघा एखाद्या चांगल्या मनाने किंवा एखाद्याने चांगल्या भावनेने आपल्याला भेट दिलेली असते किंवा गिफ्ट दिलेले असते, तर त्याच्यामध्ये बघा त्याच्या भावना असतात, आपल्याबद्दल चांगलं व्हावं अशी इच्छा असते. आणि ह्या ताईंची सुद्धा अशीच इच्छा आहे, ज्यांना ते गिफ्ट देत आहेत त्यांचं सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांच्याकडे बरकत राहावी, लक्ष्मी स्थिर राहावी, म्हणून ताईंनी बघा खूप छान असं त्यांनी रिटर्न गिफ्ट द्यायचा विचार केला आहे सर्वांना. तर अशा या ताईंच्या सर्व पर्सची विधिवत पूजा झालेली आहे. तरी अजून कोणालाही पर्स हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर ह्या अखंड दीपसाठी भरपूर ताईंचे मेसेजेस येत आहेत. भरपूर ताईंनी पहिला श्वेता प्रभू देसाई ताईंचा दिवा बुक झालेला आहे हा अखंड. त्याचप्रमाणे दोन नंबरच्या ज्या ताई आहेत त्या प्रणाली ताई आहेत आणि तीन नंबरच्या आहेत त्या पल्लवी ताई आहेत. चार नंबरच्या ज्या ताई आहेत त्या अपर्णा ताई आहेत. म्हणजे बघा आत्तापर्यंत चार अखंड दीप आपले बुक झालेले आहेत. सगळ्यांच्या दीपची विधिवत पूजा करून देणार आहे, फक्त तेल टाकून देणार नाही, कारण कसं आहे कुरिअरमध्ये तेल इकडं तिकडं होण्याची शक्यता असते. पण विधिवत हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून तुमची विधिवत पूजा करून अखंड दीपची तुम्हाला मी पाठवणार आहे. ज्या ताईंना हा सुंदर असा अखंड दीप हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा तुम्हाला मी दाखवलं होतं की जर्मन सिल्वरमध्ये तुम्हाला जर असा लोटा म्हणजे तांब्या हवा असेल अखंड कलश वगैरे कुलदेवीचा ठेवण्यासाठी तरी मिळेल. तसंच बघा ही धूपदाणीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा गुगुळचा सांब्राणी वेदाचा धूप कप वाटी मी ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे, कारण आपल्या घरामधली निगेटिव्हिटी सगळी दूर होण्यासाठी तुम्हीसुद्धा घरामध्ये सकाळ संध्याकाळ नकारात्मकता दूर होण्यासाठी वेदाचा सांब्राणी गुगुळचा धूपकप नक्की लावा. तर असा हा आपल्याकडे गुगुळ धूपकप अशी धूपदाणीसुद्धा मिळते. त्यासोबत बघा हे विभूती पात्र तुम्ही बघता एवढी मी पूजा केली पण विभूती अजिबात इकडं तिकडं सांडलेली नाही आहे. कारण काय होतं आपण खूप छान अशी पूजा करतो आणि विभूती इकडं तिकडं सांडते, त्यामुळे आपल्याला असं म्हणजे नाही का जी काही पूजा मांडलेली असते त्याच्यामध्ये सगळ्यावरती नैवेद्यावर प्रसादावर किंवा ह्या अगदी कपड्यावरती विभूती पडते आणि ते खराब होतं. त्यामुळे विभूती पायदळी तुडवली जाऊ नये, विभूती व्यवस्थित ह्याच्या भांड्यामध्ये पडावी किंवा विभूतीचा म्हणजे कोणताही म्हणजे काय म्हणतात त्याला आपण इकडं तिकडं लोटली नाही जावी म्हणून ह्या विभूती पात्रात ही विभूती पडते. तर एक कमळ विभूती पात्र आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मार्बलचं स्टँडसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना विभूती पात्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा तुम्ही नेहमी माझ्या देवघरामध्ये गजांत लक्ष्मी बघायचे, तर हे गजांत लक्ष्मी आहे ते मार्बलमध्ये आहे, मार्बलमध्ये आणि गोल्ड कोटिंग आहे त्याचं, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशा गजांत लक्ष्मी आहेत मार्बलमध्ये, गोल्ड कोटिंग, गोल्डन म्हणजे त्याच्यावरती बघा सोन्याचं पाणी गोल्डन कोटिंग त्याला केलेलं आहे आणि मार्बलचे आहेत आणि जड आहेत, भरीव आहेत. हा मोठा साईज आहे गजांत लक्ष्मी, त्याच्यामध्ये तुम्हाला बारीक साईजसुद्धा मिळेल. त्याचबरोबर बघा शंखचक्र दिवे, शंखचक्र दिवे भरपूर ताई ऑर्डर करतायत आपल्याकडे. याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं चालणारा लावलेला आहे. तुम्ही सुद्धा हा घेऊ शकता. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर हे एका ताईंचं बघा शंखचक्र ऑर्डरचं आहे आणि हे छोटेसे पितळ्याचे गजानन लक्ष्मी, त्यांची सुद्धा आज विधिवत मी पूजा केलेली आहे. त्यासोबत बघा त्रिपुरा सुंदरी राजराजेश्वरी, आपण त्यांना विश्वसुंदरी, त्रिपुरा सुंदरी, ललिता देवी असं म्हणत असतो. तर त्या देवीची मूर्ती आहे, ती ताईकडे जाण्यासाठी विराजमान होणार आहे. पण इतकं छान वाटतंय की अजून आम्ही कुरिअर केलीच नाही आहे, कारण त्यांना देवपूजेमधून उचलायची इच्छा होत नाही आहे. त्याचबरोबर बघा हा जो पाट तुम्ही बघताय त्रिपुरा सुंदरीच्या आसन मी दिलेला आहे आईसाहेबांना, तो चौकोनी पाट आहे, त्याच्यावरती कमळाची फुलं आहेत, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा ह्या पर्स सगळ्या विधिवत पूजा करून आपण सर्व ताईंना पाठवतोय. त्यासोबत तुम्ही बघू शकता हा अखंड दीप असा आहे. ज्या ताईंना हा अखंड दीप हवा, लिमिटेड स्टॉक आहे, लवकरात लवकर बुक करा. आजच्या आज चार दिव्यांची बुकिंग झालेली आहे आणि सगळ्या ताईंचे हे दिवे आहेत ते विधिवत पूजा करून आपण तुम्हाला घरपोच पाठवणार आहे. आणि हा मार्केट प्राईस जी आहे तुम्ही बघू शकता साडेतीन ते चार हजार आहे, पण आपण त्याला एकोण एकोणतीसशे पन्नासचा दिवा जो आहे तो आपण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला देत आहोत कमी किमतीमध्ये. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, मार्केटच्या रेटपेक्षा कमी किमतीमध्ये, कारण हा स्वतः आपण बनवून घेतलेला आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे, त्यामुळं वाया न घालवता लवकरात लवकर वेळ न वाया घालवता बुकिंग नक्की करा. तर बघा शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे तुम्हाला बघायला मिळतील, जे की एक तास दहा मिनिटं चालतात आणि आपल्याकडले प्युअर शुद्ध महालक्ष्मी तुपाचे दिवे आहेत बरं का. बघू शकता तुम्ही एक तास दहा मिनिटं बरोबर चालणारा पन्नास वातींचा डब्बा आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे महालक्ष्मी, तर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तर हे आपलं स्टिकर आहे, तुम्ही बघू शकता पन्नास वातींचा डब्बा आहे. महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा आपल्याकडे मिळतोय. माझ्या प्रत्येक पूजेमध्ये असतो, तुम्ही नेहमी बघता. आता हा माझा वापरातला आहे, रोज मी लावते. ह्याच्यामध्ये बरोबर पन्नास वाती येतात आणि बरोबर एक तास दहा मिनिटं चालतात. त्याचबरोबर अर्धा तास चालणारा सुद्धा दिवा आहे जो की तीस वातींचा आहे.
तर बघा सुंदर असं आपल्याकडे वस्त्र सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर स्वामींचे जे वस्त्र आहेत एक फूट मूर्तीचे तुम्ही बघू शकता, व्हाईट कलर आहे जो की सोमवारसाठी तुम्ही फरमध्ये आपल्याकडे ऑर्डर करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये तुम्ही हे बघितलेच असेल फरचे वस्त्र. ज्या ताईंना हे फरचं वस्त्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदरशी कंता टोपी आणि शॉल व्हाईट कलरमध्ये. त्याचबरोबर बघा सुंदरसं पैठणीमध्ये सुद्धा वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. पैठणीमध्ये तुम्ही जे कांजीपुरम साडी जी आपण घेतो साऊथमध्ये त्या टाईपमध्ये सुद्धा बघू शकता. ग्रे कलर आणि ह्याच्यावरती सुंदर असं मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. एक फूट स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचे वस्त्र आहेत. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सुंदर असे पैठणीचे सुद्धा वस्त्र आहेत जो की आबोली कलर आहे आणि बघू शकता सुंदर अशी कंता टोपी आहे स्वामी समर्थ महाराजांची. हा कलर जगातला सगळ्यात भारी कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून
ऑर्डर करायचं आहे. त्याचबरोबर बघा सुंदर असा कलर जो की राणी कलर, ह्याचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आणि छान आहे. स्वामींच्या एक फूट मूर्तीसाठी आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे. सुंदर अशी बघा कंता टोपी, या कंता टोपीला मोर सुद्धा आहे. असे वस्त्र पुन्हा मिळणार नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे एकदा वस्त्र ते पुन्हा तसे सेम बनत नाहीत. त्यामुळे वेळ न वाया घालवता लवकरात लवकर स्वामींचे सुंदर असे वस्त्र ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कांजीपुरममध्ये अजून एक कलर आहे जो की मोरपंखी आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे. हे सुद्धा सुंदर दिसतं बरं का माऊलींना. गौरी गणपती येत आहेत, बऱ्याचशाच ताई म्हणतात की दहा दिवस, पाच दिवस, तीन दिवस, दीड दिवस, सात दिवसाचा गणपती असतो, त्याच्यामध्ये स्वामींनाही आम्हाला छान सजवायचं आहे. तर प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न असतो, भक्तीचा प्रश्न असतो. तर सुंदर अशी बघा ही कंता टोपी आहे, तुम्ही बघू शकता, आणि सुंदर अशी शॉल ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा पाच इंच मूर्तीसाठी वस्त्र, पाच इंच जी मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी वस्त्र. तर बघा कांजीपुरममध्ये हा फिरता कलर आहे, खूप सुंदर आहे आणि टोपी सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा हा सुंदर असा कांजीपुरममध्ये जो आता तुम्ही एक फुटामध्ये बघितला तसा सेम असा पाच इंचामध्ये आहे. त्याचबरोबर बघा सुंदर असा अबोली कलर आणि कंता टोपी पाच इंच मूर्तीसाठी वस्त्र आहे. तर हा सुद्धा बघा आता दाखवलेला सुंदर असा ग्रीन आणि मोरपंखी कॉम्बिनेशन पाच इंच मूर्तीसाठी. त्याचबरोबर बघा पिंक कलर, गुलाबी कलर, ह्या टोपीला सुद्धा छोटासा मोर आहे. पाच इंच मूर्ती, ज्यांच्याकडे लोडवाली मूर्ती आहे त्या मूर्तीचे वस्त्र आहे. आणि स्वामींना पाच इंच मूर्तीमध्ये फरचे वस्त्र आणि कंता टोपी सुद्धा आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा वेल्वेटमध्ये सुद्धा वस्त्र आहे, तुम्ही बघू शकता कंता टोपी आणि शॉल, येल्लो कलर स्वामींचा आवडता कलर. त्याचबरोबर बघा सुंदर असा वाईन कलर आणि छोटीशी कंता टोपी. त्याचबरोबर बघा सुंदर असा केशरी कलर स्वामींचा आवडता आणि कंता टोपी. त्याचबरोबर वेल्वेटमध्ये तुम्ही बघू शकता सुंदरसा रेड कलर आणि स्वामींची कंता टोपी. त्याचबरोबर बघा मोरपंखी कलर आणि कंता टोपी. तुम्हाला जे वस्त्र आवडतात ते तुम्ही अगदी खरेदी करू शकता. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत. तर तुम्हाला एक वस्त्र आम्ही मूर्तीला घालून दाखवू की कसे स्वामींना ते वस्त्र दिसतात. आणि ज्या ताईंना हे वस्त्र, ह्या पर्स, त्यासोबत बघा हा अखंड दीप हवा असेल त्या ताईंनी खाली दिलेल्या नंबरवरती फक्त आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर वंदना काकू आहेत पाठीमागं, तुम्ही विचारच करत असाल पाठीमागून कोण आहे, तर वंदना काकू आहेत. तर आता मी स्वामींना छान अशी वस्त्र घालून दाखवणार आहे. माऊली कसे दिसतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा स्वामी त्यांच्या भक्ताकडे जाणार आहेत कोल्हापूरला, तर स्वामींची आपण विधिवत पूजा करूया. त्याचबरोबर माऊलींना वस्त्र तुम्हाला मी घालून दाखवणार आहे कसे दिसतंय. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हे स्वामी माऊली आहेत ते नाशिकला जाणार आहेत संगीता ताईंकडे. तर स्वामी सर्वांचं कल्याण करा, सर्वांवरती तुमची कृपा राहू दे. तर बघा सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या आपल्याकडे मिळतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर माऊलींना आपण मंत्रपुष्पांजली सुद्धा म्हणणार आहे आणि त्यासोबत बघा माऊली ताईकडे चालले तर सर्वांचं कल्याण करतीलच आणि सर्वांवरती माऊलींची कृपा राहावी हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा माऊलींना आपण आता शॉल घालणार आहे, जे की पैठणीमध्ये शॉल आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की आपल्याकडे पैठणीची शॉल मिळते आणि ही खूप सुंदर आहे बरं का. आणि कॉम्बिनेशन मला खूप आवडलं कारण ह्याच्यावरती मोर वगैरे आहेत काही काही टोपीवरती आणि हा जो कलर आहे तो अबोली कलर आहे, मला स्वतःलाच खूप आवडतो. आणि स्वामी खूप छान सेवा करून घेत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण स्वामींची सेवा करण्यासाठी सुद्धा भाग्य असावं लागतं. तर बघा सुंदर अशी कंथा टोपी आणि स्वामींनी शॉल परिधान केलेले आहे. तुम्ही बघताय किती गोड दिसतायत बघा माऊली. तरी स्वामींनी छान अशी कंथा टोपी शॉल परिधान केलेली आहे. त्याचबरोबर बघा छोट्या हां नाही छोट्या स्वामींना सुद्धा आपण अशी शॉल घालूया.
वेगळं घालताय, वेगळं घालताय.
थोडीशी लाईट गेली तरी पण आपण स्वामींना वस्त्र घालून दाखवूया. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमस्तस्यै महामाये. हे बघा किती गोड दिसतायत बघा माऊली. आणि दोन्ही स्वामी ताईंकडे जाणार आहेत बरं का. म्हणजे एक ताई आहेत त्यांची बहीणच आहे आणि हे आहेत त्या कोल्हापूरच्या आहेत. त्यामुळे नाशिक कोल्हापूरला स्वामी चालले. त्यांनी मोठी मूर्ती घेतली आणि ताईंनी त्या छोटी घेतली, कारण त्या ताई कामानिमित्त नाशिकमध्ये राहतात आणि त्यांनी पाच इंच मूर्ती घेतली आणि कोल्हापूरच्या ताईंनी स्वामींची एक फूट मूर्ती घेतली. तर स्वामींना वस्त्र कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ बंद करायची इच्छा होत नाही आहे, कारण माऊली खूप गोड दिसत आहे. तर बघा पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओसोबत आणि लाईव्हसोबत भेटणार आहोत. तर स्वामी कसे दिसत आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा दोन माऊली ताईंकडे जाण्यासाठी तयार झालेत, किती गोड दिसत आहेत आणि ही पूजा केल्यानंतर आम्हाला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं बरं का. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना बऱ्याचशाच ताईंना जर्मन सिल्वरमध्ये लोटी हवी होती, म्हणजे तांब्या हवा होता. तर ही जर्मन सिल्वरमध्ये छोटासा तांब्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर भरपूरशा ताई ज्या आहेत त्यांना हळदी कुंकवाची कोयरी हवी होती, तर कोयरी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर ह्या दोन्ही ह्या कोयरीमध्ये तुम्ही हळदी कुंकू ठेवू शकता क्वालिटी छान आहे आणि जड आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. खाली नंबर दिलेला आहे बुकिंगचा, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, श्रद्धा इंडोले ताई त्यांना स्वामी मूर्ती आर्टकडून ही पर्स भेट मिळणार आहे. कारण ताई अगदी सुरुवातीपासून आपल्याकडे बुकिंग करतात, एक वर्ष झालं ताईंना आणि खूप छान असे ताईंचे अनुभवसुद्धा ताईंनी आपल्याला शेअर केलेले आहेत. त्यामुळे श्रद्धाताई इंडोले यांना एक पर्स, त्यांनी मला मध्ये ड्रेस गिफ्ट केला होता, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर त्यांनी मला सुंदर असा ड्रेस गिफ्ट केला होता, स्वामी सेवेतून भेट दिला होता. तर माझं पण कर्तव्य आहे की श्रद्धाताई इंडोले ज्या आहेत त्यांना ही पर्स आपण स्वामी सेवेतून भेट देणार आहे. त्याचबरोबर बघा, ह्या ज्या आहेत श्वेता प्रभुदेसाई ताई, ज्यांनी अष्टलक्ष्मी दिवा घेतला, त्या ताईंनासुद्धा स्वामी सेवेतून आपण ही एक पर्स भेट देणार आहे. तर ताई अगदी सुरुवातीपासून माझ्यासोबत होत्या. ताईंनीसुद्धा खूप छान असे त्यांचे अनुभवसुद्धा शेअर केले आणि त्यांचे अनुभव आपल्या चॅनलवरती सुद्धा आहेत. तर ताईंनी बघा प्रत्येक वेळी सपोर्ट केला, साथ दिली. त्याचबरोबर ताईंचं अगदी अगोदरपासून साथ आहे आणि अगोदरपासून ताई आपल्याकडून सगळ्या गोष्टी परचेस करतात आणि त्यांनीसुद्धा स्वामी सेवेतून मला खूप छान अशी भेट दिली. त्याच्याबद्दल ताईंना हे रिटर्न भेट किंवा गिफ्ट माझ्याकडून आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वामी कसे दिसत आहेत कमेंटमध्ये सांगा. गोड दिसत आहेत ना वस्त्रामध्ये, कारण स्वामीचे हे वस्त्र मला स्वतःला खूप आवडतात बरं का. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वामींची टोपीसुद्धा खूप सुंदर आहे. ज्या ताईंना स्वामींचे वस्त्र, स्वामींची मूर्ती हवी असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.